नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पुरणाची लुसलुशीत पोळी कशी बनवते ते दाखवते. त्यासाठी मी गॅस पेटवून त्यावर कुकर ठेवला. कुकरमध्ये पाणी ओतले. पाणी गरम होते तोवर एका बाउलमध्ये आपण दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेऊया. नंतर चाळणीमध्ये घालूया डाळ आणि धुवून घेऊया पाण्याने आणि एका बाउलमध्ये धुतलेली डाळ काढून घेऊया. धुवून घेतले मी, आता एका बाउलमध्ये काढून घेते. इकडे पाणी पण आपण गरम झाले. नंतर त्यात हळद टाकूया, तेल ओतूया. नंतर धुतलेली डाळ त्यात टाकूया. कुकरचं झाकण लावूया हलवून. पाच सहा शिट्ट्या करून झाल्या की गॅस बंद करूया. नंतर गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूया. कढईत पाणी ओतूया. पाणी गरम होते तर आपण हे झाकण उघडूया. तर मस्त अशी डाळ आपली शिजले. इकडे पाणी पण आपलं गरम झाले तर शिजलेली डाळ त्यात घालूया आणि याला उकळी आली की आपण हे पाणी एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. गॅस बंद करून एका डब्यात चाळणी ठेवून आपण हे सगळं पाणी ओतूया. डब्यामध्ये सगळं पाणी आहे, एका पातेल्यात पाणी काढून घेते येळवण्याच्या आमटीसाठी. नंतर आपण डब्यावर ते चाळणी ठेवूया पूर डाळीची आणि नंतर ग्लासने आपण हे पुरण वाटून घेऊया. तर हे पूर्ण पुरण मी वाटून घेते. तर ग्लासने असं वाटून घ्यायचं. पूर्ण असं पूर्ण आपण बारीक करून घेऊया. तर पुरणाच्या चाळणीमध्ये आपलं वाटून झाले. तर हे मस्त सगळं आपण हे काढून घेऊया. तर पूर्ण सगळं बारीक झाले मस्त असं आपलं. आता ह्यात आपण गूळ घालूया. तर मी गूळ घेतलं आहे. आता गॅस पेटवून त्यावर कढई ठेवल्यानंतर ते शिजलेलं पुरण बारीक केलं त्यात घातले. नंतर त्यात गूळ घातले. मोठा गॅस करून हे चांगलं मिक्स करून घेतले. पूर्ण विरघळायला पाहिजे गूळ आणि आपले मस्त असं पुरण तयार झालं पाहिजे. मस्त असं पुरणाला चटका दिल्यानंतर गॅस बंद करून मी एका बाउलमध्ये पुरण काढून घेतले. तर मस्त असं आपलं पुरणपोळीसाठी पुरण तयार झाले. आता आपण कणिक मळूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी गव्हाचे पीठ घेतले. नंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपले कणिक मळून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट असायचा गोळा बनवून घ्यायचा. त्याच्यामुळे मस्त अशी कणिक तयार होते. तर आपला गोळा तयार झाला आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावूया. पूर्ण तेल लावायचं गोळ्याला. नंतर हा गोळा एका पातेल्यात ठेवते आणि वरती पाणी ओतूया. पूर्ण गोळा भिजत तितपत आपल्याला पाणी ओतायचे. कमीत कमी पंधरा मिनिटं ते गोळा आपण पाण्यात भिजवायला ठेवूया. जेवढं जास्त भिजेल तेवढं मस्त असे लुसलुशीत पोळ्या तयार होतात. तर मी वीस पंचवीस मिनिटांनी काढून घेतले एका भांड्यात. आता आपण चांगले मळून घेऊया. तर मस्त अशी आपली लुसलुशीत कणिक आपली तयार झाली आहे. थोडंसं तेल लावायचं हाताला आणि चांगलं हे मळून घ्यायचं. तर आपली पोळीसाठी कणिक आपली तयार झाली आणि पुरण पण तयार झाले. तर आपण पोळ्या लाटायला घेऊया. आता गॅस पेटवून त्यावर मी तवा ठेवला आहे. आता आपण कणकेचा एक गोळा घेऊया. मस्त असा गोळा तयार करून पिठामध्ये बुडून पारी तयार करून घेऊया. नंतर आता आपण पुरण भरूया. तर यात मी पुरण भरते. आता ह्याचा मस्त असा उंडा आपण तयार करून घेऊया पोळीसाठी. तर असे मी उंडे तयार करून घेते. दोन तयार करून घेतले. आता एक आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपण पोळी लाटून घेऊया. इकडे आपला तवा पण गरम झाला आहे. तर मस्त अशी पोळी आपण लाटून घेऊया.
दोन्हीकडनं पूर्ण काटातनं असं पूर्ण बारीक अशी लाटून घ्यायची, बारीक पातळ. तर तेल सोडूया त्यावर आणि अलगद ते पोळी त्यात टाकूया. नंतर थोड्या वेळानं हे पलटून घेऊया. मस्त अशी तम अशी पुरणाची पोळी फुगल्यानंतर तेल सोडूया त्याच्यावर. नंतर परत पलटूया, नंतर दुसरीकडनं पण तेल सोडूया. दोन्हीकडनं चांगलं तेल सोडून मस्त लुसलुशीत पुरणाची आपली पोळी तयार झाली. तर अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या तयार करून घेते. तर मस्त अशा आपल्या पोळ्या तयार झालेत. त्या पोळीवर खायला मस्त असा आमरस बनवला आहे, येळवणीची आमटी भात बनवला आहे. नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.